Shaha किंवा Modi महाराष्ट्रात आले की आम्हाला भीती वाटते. ते सारखं ये जा करण्यापेक्षा, हा विमानाचं इंधन जाळण्यापेक्षा इथेच ते देशाची राजधानी दोन महिन्यासाठी आणतील.
दौरा नोव्हेंबरमध्ये आता त्या जुन्या शाखांना भेटी देतात आर एस एसच्या, मला वाटतं आता त्यांच्यावरती ही वेळ आली.
बघा, देशाचे गृहमंत्री आहेत. मी मागे म्हणालो की देशाचे गृहमंत्री देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा विषय बाजूला ठेवून महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये शाखा शाखांना त्यांच्या भेटी देत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. देशाच्या सुरक्षेविषयी गृहमंत्री किती गंभीर आहेत हे यातून दिसत आहे. खरं म्हणजे ते मणिपूरला जाऊन थांबायला पाहिजेत, काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ले सुरू आहेत तिकडे थांबायला पाहिजे. देशामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. लडाखमध्ये चीनचं सैन्य घुसले आतमध्ये, अरुणाचलला घुसले, तिकडे जाऊन त्यांनी पाहणी करायला हवी. पण महाराष्ट्रातील निवडणुका, एक घटनाबाह्य सरकार या राज्यात त्यांनी जे बसवलं आहे त्याला संरक्षण देण्यासाठी अमित शाह इथे येत आहेत. अमित शाह किंवा मोदी महाराष्ट्रात आले की आम्हाला भीती वाटते. काहीतरी महाराष्ट्रातला एखादा उद्योग या राज्याबाहेर जाईल किंवा काहीतरी महत्त्वाचा भूखंड अडाणीच्या घशात जाईल, त्याची तयारी करायला हे लोक येतात का? कारण अमित शाह आज येत आहेत आणि काल दोनशे दहा एकर जमीन मिठागरांची ही अडाणीला द्यायचा निर्णय झाला. त्या जमिनीचं मोजमाप करायला येत आहेत का? व्यवहार वगैरे पाहायला आम्हाला भीती वाटते. हे दोन प्रमुख भाजपचे नेते इथे आले की महाराष्ट्राच्या लुटी संदर्भात काहीतरी निर्णय होईल. देशाच्या गृहमंत्र्यांनी कोणतं काम केलं पाहिजे या संदर्भात संविधानामध्ये काही नियम आणि विषय आहेत, ते सगळे बाजूला ठेवून हे फक्त निवडणुका, भारतीय जनता पक्षाचा प्रचार, उद्योगपतींना मदत, लाडक्या आणि विरोधकांवर आपल्या हल्ले, हे गृहमंत्र्याचं काम नाही आहे. सरदार पटेलांचा इतिहास त्यांनी वाचावा, गृहमंत्री म्हणून त्यांनी काय काम केलं, किंवा इतर जे पुढले गृहमंत्री होते झालेले त्यांनी कोणत्या प्रकारचं काम केलं. व्यक्तिगत सुडाचं राजकारण करण्यासाठी गृहमंत्रालयाचा वापर या देशात याआधी कोणी केल्याचं मला दिसत नाही, पण अमित शाह नेमकं तेच करतायत.
नरेंद्र मोदींचा सुद्धा दौरा आहे याच आठवड्यात अमित शहा नंतर पुन्हा नरेंद्र
नाही, या महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत बहुधा देशाची राजधानी ते महाराष्ट्रात हलवतील असं मला वाटतंय. देशाची राजधानी दिल्ली जी आहे त्याचं एक दप्तर ते इथे हलवतील. Modi आणि Shaha सारखं सारखं इथे यावं लागतं आहे. याचा अर्थ आहे की लोकमत त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसतो आहे आणि त्यांची ती धडपड सुरू आहे की हातात काहीतरी राहावं पडावं. narendramodi किती वेळा आले आतापर्यंत? मेट्रोचं उद्घाटन पुण्यातलं त्यांनी सहा वेळा केलं, एकाच मेट्रोचं. अमित शाह वॉर्डा वॉर्डामध्ये बैठका घेतात, गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री. म्हणजे याचा अर्थ असा की या राज्यातला भाजपा कुचकामी आहे. devendrafadanvis त्यांचे इतर सगळे जे नेते आहेत ते कुचकामी आहेत. त्यांनी जे लोक इथे बसवले सत्तेवर ते कुचकामी आहेत. लोक त्यांना फेकून देणार आहेत. आणि म्हणून देशाच्या गृहमंत्र्यांना या राज्यामध्ये येऊन ठाण मांडून बसावं लागतं, देश वाऱ्यावर सोडून. मी म्हणालो ना की गृहमंत्रालय किंवा देशाची राजधानीच काही काळासाठी निवडणुका होईपर्यंत Modi आणि Shaha हे महाराष्ट्रात हलवू शकतात. आणि तसं आश्चर्य वाटायला नको, कारण जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा त्यांचं अख्खं कार्यालय येतं, प्रधानमंत्री येतात तेव्हा अख्खं पी एम ओ इकडे येतं. मग ते सारखं ये जा करण्यापेक्षा, हा विमानाचं इंधन जाळण्यापेक्षा इथेच ते देशाची राजधानी दोन महिन्यासाठी आणतील.
गोमाताला आता राजमाता म्हणून घोषित केलंय, कुठेतरी गायींची संख्या देखील घटते.
कसं आहे की सध्याचं सरकार जे आहेत ते बैलपुत्र आहेत, बरं का. त्यांचा बाप बैल आहे, त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ही बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाही आहे. आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही. पण या गोमातेच्या ज्या कतली भाजपा शासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण, त्याच्यावर जरा सांगा ना. गोव्यामध्ये गोमांसवरती विक्रीवर बंदी नाही, अरुणाचलमध्ये नाही, अनेक राज्यात नाही. राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या. शेतकऱ्याने जो दुधासाठी जो संघर्ष चाललाय दुधाच्या भावासाठी, हा त्याच्यावर चर्चा करा, त्याच्यावर बोला. पण ज्यांचा बापच बैल आहे आणि ज्याची बुद्धी बैलाची आहे त्यांच्याकडनं का अपेक्षा करणार? त्याच्यामुळे असे फंडे निवडणुकीसाठी करतात. दिल्लीतून काही बैल येतात ते बैल केंद्रातले फिरत असतात. आणि मग आमच्या महाराष्ट्रामध्ये जी एक परंपरा होती विद्वत्तेची, चिंतनाची राज्यकर्त्यांच्या, त्यांच्या त्यांनी बैल बाजार केलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रमाता, राज्यमाता, अमुक तमुक, हो गायीची पूजा आम्ही करतो ना सगळे, त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही. हे राज्य आणि देश तुम्ही कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहात? तुम्ही सावरकरांना मानता ना, हे तुमचे जे कोण आहेत ना ते काय गब्बर बिब्बर हिंदुत्वाचे, हां, किंवा हे तुमचे फडणवीस वगैरे, सावरकरांचं राज्यमातेविषयी जे म्हणणं आहे एक हिंदू म्हणून, हिंदू हृदय सम्राट सावरकरांचं, ते समजून घ्या तुम्ही आधी. जर तुम्ही या घोषणा केल्या असतील तर तुम्ही सावरकरांचं नाव घ्यायचं नाही. वीर सावरकर, वीर विनायक दामोदर सावरकर यांनी गोमातेविषयी जे मत, ज्या भूमिका स्पष्ट केल्या त्या जर भाजपला मान्य असतील तर त्यांनी सावरकरांचं नाव घ्यावं. सावरकर जर असते तर काल जो काय राज्यमाता वगैरे जो काय विषय केलेला आहे तर सावरकरांनी यांच्या कानाखाली वाजवलं असते या सरकारच्या. हे बैल आहेत.
सर, धारावी पुनर्विकासाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. अं, मिठागराच्या जमिनीच्या अदानींना दोनशे पंचावन्न एकर अदानींना परत देण्यात येते.
काय
मिठागराची जमीन आहे ना दोनशे पंचावन्न एकर, ती अदानींना देते.
हो मग मग तुम्हाला सुद्धा त्याचा राग आला पाहिजे ना.
तर पुन्हा.
या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला ज्याने एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबई आणि महाराष्ट्र मिळवली, ती मुंबई अदानीच्या घशात घालण्यासाठी आम्ही मिळवली नाही ना. जी एकशे सहा हुतात्म्यांची यादी आहे, एकशे पाच एकशे सहा, त्यात अदानीचं नाव नाही आहे. किंवा devendrafadanvis, narendramodi, amitshaha यांच्या पूर्वजांची नावं नाही आहेत. एक एक इंच मुंबईच्या जमिनीसाठी आम्ही लढलेलो आहोत, आमचे पूर्वज लढलेले आहेत, आमचे बापदादे लढलेले आहेत. तेव्हा ते हुतात्मा स्मारक त्याला पुष्पचक्र वाहतात मुख्यमंत्री आणि devendrafadanvis जाऊन, लाज वाटली पाहिजे.